नमस्कार, श्रेयास किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण इथे कुरकुरीत असे बांगडा फ्राय कसे करायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी कशी करायची जेणेकरून कुणीही हे करू शकेल. चला तर आपण ही रेसिपी पाहूयात. तर इथे मी बाजारातून बांगडे आणले होते, ते स्वच्छ साफ करून घेतले आहेत. त्याला ह्या अशा पद्धतीने चिरा पाडून घेतल्या आहेत जेणेकरून मसाला यामध्ये पूर्ण आतपर्यंत मुरावा. तर इथे आपण 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट घेतला आहे. मी अर्धा तास कोकम पाण्यात भिजत घालून ठेवलं होतं, ते कोकम आता आणि हा सर्व मसाला आपण या बांगड्यांना व्यवस्थित लावून घेऊयात. आणि व्यवस्थित लावून झाल्यानंतर अर्धा तास आपण हे असंच मॅरिनेट करत ठेवून देऊ. त्यानंतर इथे एका प्लेटमध्ये मी 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तर याला कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे मी 1 चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर यात आपण आता 1 चमचा लाल तिखट घालून घेऊयात. त्यानंतर आपण हे सर्व मिश्रण या अशा पद्धतीने व्यवस्थित एकत्र करून घेऊयात, जेणेकरून सर्व माशांना हे कोटिंग व्यवस्थित लागेल. तर इथे आपण बांगड्यांना ह्याचं कोटिंग करून घेऊयात. एकदम जाडही न लावता आणि एकदम पातळही न लावता ह्याचं व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं आहे. तर एक बाजूला मी तवा तापत ठेवलेला आहे. तर आता आपण इथे 2 चमचे तेल घालून हे बांगडे 5 ते 6 मिनिटे मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घेऊयात. ह्या अशाच पद्धतीने पलटी मारून पुन्हा एकदा तेल टाकून आपण दोन्ही बाजूनी असे खरपूस असे हे बांगडे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते करपणार नाहीत. तर ह्या अशा पद्धतीने आपले बांगडे फ्राय करून तयार आहेत. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी शेअर करा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.